आज सोलापूर जिल्ह्यातील OBC बांधवांची सोलापूर जिल्ह्यासह पंढरपूर तालुक्यातील तमाम OBC बांधवांची या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि काही जात दांडग्यांच्या दादागिरी करून सरकारवरती प्रचंड दबाव टाकून मुंबई जाम करून ह्या OBC छोट्या छोट्या OBC जातींचं आरक्षण हाणण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. सरकारने असा GR काढलेला होता, त्या GR ची आम्ही आज GR तो फाडून टाकलेला आहे. तो आम्हाला GR मान्य नाही. सरकारनं तातडीनं हा GR मागे घ्यावा, अन्यथा ओबीसीच्या रोषाला समोर जावं लागेल. आणि पक्ष विरहित आम्ही ही बैठक OBC म्हणून घेतली. अगोदर आम्ही आमच्या OBC सोबत आहे आणि मग पक्षासोबत आहे. भारतीय जनता पार्टी नेहमी म्हणत असते की आमचा OBC DNA आहे, मग रातोरात तुम्ही GR दिलात कसा? आणि गोरगरीब सर्वसामान्य 1 2 4 घरं असणारा हा आमचा छोटा मोठा OBC समाज आज गावगाड्यात जगतोय, त्याला जगायचं साधन नाही, परंतु त्यांचा आरक्षण हाणण्याचं काम जर सरकार आणि हे जात दांडगे मिळून करत असेल तर हे सरकारला महागात पडेल. OBC 60-70% असणारा महाराष्ट्रातला OBC आज पेटून उठलेला आहे. सरकारला नक्कीच याची किंमत मोजावी लागेल.
स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये याचा परिणाम जाणवेल?
हा, नक्कीच स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर हा GR नाही मागे घेतला तर प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा एक ओबीसीचा उमेदवार उभा असेल आणि आमच्या ओबीसीनं आता ठरवलंय फक्त आणि फक्त ओबीसीनी ओबीसीलाच मतदान करायचं.
महायुतीच्या विरोधात पण राहणार?
आणि नक्की असेल. जर सरकारनं तत्काळ हा GR मागे घ्यावा, आमच्यावरती अन्याय करणारा GR मागे घ्यावा, अन्यथा ओबीसीनी ओबीसीलाच मतदान करायचं आम्ही आव्हान सगळ्यांना करणार आहोत.
महायुतीच्या विरोधात पण असणार आहे?
नक्की असणार आहे.